लायसनधारक हातगाडीवाले आहेत, हातगाडीवाल्यावर प- पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी अतिक्रमण खात्यांनी कारवाई केली आणि त्यांच्यावर उपासमारीची वेळ आले आलेले आहे. त्याचप्रमाणे नगरसेवक यांचे हॉटेल असून पार्किंगमध्ये हॉटेल आहेत, त्याच्यावर कारवाई होत नाही.
माझं शिक्षण झालेलं आहे, मला कुठं नोकरी भेटत नाही म्हणून एक मी गाडी चालू केलेली, तर अतिक्रमणवाले येऊन माझी गाडी उचलून जातात.
औंधमध्ये चार पाच दिवसापूर्वी अतिक्रमण खात्यानं कारवाई केली होती. त्याच्यामध्ये जे लायसनधारक हातगाडीवाले आहेत, हातगाडीवाल्यावर प- पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी अतिक्रमण खात्यांनी कारवाई केली आणि त्यांच्यावर उपासमारीची वेळ आले आलेले आहे. परंतु औंधमध्ये जे धनदांडगे हॉटेल धनदांडगेवाले जे त्याचप्रमाणे नगरसेवक यांचे हॉटेल असून पार्किंगमध्ये हॉटेल आहेत, त्याचप्रमाणे अ, पार्किंगमध्ये अनेक दुकानं आहेत, त्याचप्रमाणे अ, बिल्डिंगमध्ये रहिवासी अस असलेल्या ठिकाणी कमर्शियल असे ऑफिस आहेत, त्याच्यावर कारवाई होत नाही. आणि आजी माजी नगरसेवक जे आहेत त्यांचे जे पार्किंगमध्ये हॉटेल आहेत त्याच्यावर कारवाई होत नाही. पुणे महानगरपालिकेने त्याच्यावर ते बांधकाम जे पार्किंगमध्ये जे हॉटेल आहेत त्याच्यावर कारवाई करण्यात यावी. फक्त हातगाड्यावरच कारवाई केली गेली जाते, फक्त त्याच्या त्याच्यामध्ये धनगाड्यावर कारवाई होत नाही. म्हणून नगरसेवकाचे जे हॉटेल आहेत पार्किंगमध्ये त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. ह्याच्यामध्ये आम्हाला वाटतं की मग अधिकाऱ्याचं आणि नगरसेवकाचे आर्थिक हितसंबंध अस असावे असं आम्हाला वाटतं. म्हणून म्हणून जे पार्किंगमध्ये जे हॉटेल आहेत, पार्किंगमध्ये जे या त्याचबरोबर बिल्डिंगमध्ये जे रहिवासी राहतात त्याच्यामध्ये कमर्शियल म्हणून आप ऑफिस आहेत त्याच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि ती आठ दिवसात करण्यात यावं, अन्यथा आम्ही आंदोलन करले केल्याशिवाय राहणार नाही.
माझं नाव सागर थोरात. मी अंडा भुर्जीची गाडी लावतो, पण गाडी सात वाजता बंद करायला लावतो. दुसऱ्या हॉटेलवर गा कारवाई होत नाही, पण आमच्यावर कारवाई होती. सात साडेसात वाजता बंद करायला लावतात आम्हाला आमची गाडी. मग आम्ही कमवायचं काय? आम्ही आमचं शिक्षण पण झालेलं आहे, पण आम्हाला नोकरी मिळत नाही आहे.
माझं नाव साहिल मिसाळ. माझं शिक्षण झालेलं आहे, मला कुठं नोकरी भेटत नाही म्हणून एक मी गाडी चालू केलेली, तर अतिक्रमणवाले येऊन माझी गाडी उचलून जातात. ते औंधमध्ये असे कितीतरी हॉटेल आहेत, ते पाडत नाही, काय करत नाहीत, सा सारखं आमच्याच गाडीवरती कारवाई करतात आणि सात साडेसातला येतात, बंद करायला लावतात, उचलून नेतात, सिगडी नेतात, परत सिलेंडर नेतात, काही पण नेतात, गाडी वगैरे असं तसं. आणि जे बाकीचे हॉटेल आहेत बिल्डिंगमध्ये त्यांना त्यांच्यावर कारवाई नाही होत, पण आमच्यावरच कारवाई होती. नगरसेवकांच्या हॉटेलवर होत नाही, बाकी काय नाही. नगरसेवकाचे हॉटेल पण आहेत, त्यांच्यावर तर काहीच कारवाई होत नाही. त्यांनी तर रोडच्या बाहेर घेतले अर्ध अर्ध करून. पार्किंगमध्ये हॉटेल आहेत, त्याच्यात हॉटेल आहेत, त्यांचं नाही करत, आमच्याच करतात कारवाई.